प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sharad pawar यांच्याविषयी असणाऱ्या सहानुभूतीचा फायदा mohite patil यांना मिळेल का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये madha loksabha मतदारसंघामधून एक घोषणा बारीक किंवा दबक्या आवाजात ऐकायला येत होती आणि विशेष करून ती सोशल मीडियामध्ये जास्त पाहायला मिळत होती. ती घोषणा म्हणजे माढा आणि शरद पवारांना पाडा. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्याच madha loksabha मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्याविषयी एक सहानुभूती आणि आपलेपणा ग्रामीण मतदारांमध्ये दिसून येताना दिसून येतोय. sharad pawar यांनी स्वतः दोन हजार नऊ मध्ये madha loksabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु असं असून सुद्धा देखील दोन हजार एकोणीस मध्ये sharad pawar यांच्याविषयी नाराजगी आणि नरेंद्र मोदी आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांच्याविषयीची सहानुभूती ही माढ्यामध्ये दिसून आली. परंतु यावेळी मात्र समीकरण पूर्णपणे बदलल्याचं दिसतंय. madha loksabha मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती ग्रामीण भागात आणि युवकांमध्ये चांगलीच नाराजगी दिसून आली. मागील लोकसभा निवडणुकीत mohite patil हे भारतीय जनता पक्षाबरोबर होते. mohite patil यांच्या पाठी पाठिंब्यामुळेच भाजपचे तत्कालीन उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय होऊ शकला, परंतु तेच mohite patil आज sharad pawar यांच्या बरोबर आहेत. madha loksabha मतदारसंघ हा सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील चार तालुके आणि सातारा जिल्ह्यातील दोन तालुके. सोलापूर जिल्हा हा sharad pawar यांचा गड मानला जातो. सोलापूर जिल्ह्याने नेहमीच अडचणीच्या काळात sharad pawar यांना साथ दिलेली आहे. गेल्या पाच वर्षात नरेंद्र मोदी यांच्या सरकारची जी शेतीविषयीची धोरणं राहिलेली आहेत त्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होण्याऐवजी शेतकऱ्याचं उत्पन्न घटल्याचं दिसत आहे. शेती उत्पादनाला किंवा शेतीच्या उत्पादनाला न मिळणारा भाव असेल, त्याचबरोबर खत खते असतील किंवा बियाणे असतील यांच्यावरती लागणारा जी एस टी असेल, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्यामुळं शेतीच्या मशागतीच्या किमती म्हणजेच नांगरटी किंवा पेरणी यांचे वाढलेले दर असोत आणि एकंदरीत बेरोजगारीची समस्या असो आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे जास्त दिसून येत आहे. त्यामुळं एक प्रचंड रोष हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्याविषयी दिसून येत आहे. शरद पवार हे कृषी मंत्री असताना त्यांनी फळ फळबाग लागवडीच्या लागवड या योजनेच्या माध्यमातून डाळिंब, त्याचबरोबर केळी, द्राक्षे अशा उत-, उत्पादक शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं अनुदान उपलब्ध करून दिलं आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना झाला. शेतकरी शरद पवार यांची इमेज ही ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा कैवारी, शेतकऱ्यांचा नेता म्हणून आहे आणि या इमेजचा फायदा नेहमीच शरद पवार यांना निवडणुकीमध्ये होत आलेला आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये द्राक्ष, डाळिंब तसेच केळी उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं प्रमाण आहे. त्याचबरोबर madha loksabha मतदारसंघामध्ये ऊसाचं उत्पादनही मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं, पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. या madha loksabha मतदारसंघामध्ये जे वेगवेगळे कारखाने आहेत त्या सहकारी साखर कारखान्यांना वेळोवेळी शरद पवार यांनी मदत ही केलेली आहे. मग ती आर-, आर्थिक मदत असो अथवा तांत्रिक मदत असो. त्यामुळं या भागातील शेतकरी हा नेहमीच शरद पवार यांच्याविषयी कृतज्ञता बाळगून असतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत madha loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याविषयी काही प्रमाणामध्ये नाराजगी नक्कीच पाहायला मिळाली, परंतु यावेळी मात्र ती नाराजगी शरद पवार यांच्याविषयी पाहायला मिळत नाही, तर ती नाराजगी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी पाहायला मिळते. त्याचबरोबर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन शकले झालेली आहेत किंवा विभाजन झालेलं आहे. शरद पवार यांचा पक्ष फुटल्यामुळं किंवा त्याचं विभाजन झाल्यामुळं सुद्धा एक सहानुभूती ही शरद पवार यांना मिळते आणि विशेष करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची सहानुभूती मिळते. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाने किंवा पश्चिम महाराष्ट्राने नेहमीच शरद पवार यांना अडचणीच्या वेळी साथ दिलेली आहे. यावेळी शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये दहा उमेदवार उभे केलेले आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रामध्ये चार ते पाच उमेदवार आहेत आणि पश्चिम महाराष्ट्राचा जिथं जिथं sharad pawar यांचा चांगलाच राजकीय प्रभाव आहे त्या सर्व जिल्ह्यामध्ये यावेळी sharad pawar यांच्याविषयी ग्रामीण जनतेमध्ये, शेतकरी वर्गामध्ये आणि विशेष करून युवकांमध्ये एक आपलेपणा आणि सहानुभूती दिसून येत आहे आणि त्याचा फायदा madha loksabha मतदारसंघामध्ये dhairyashil mohite patil यांना होऊ शकतो. madha loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये प्रामुख्याने सातारा जिल्ह्यातील माण खटाव, फलटण कोरेगाव हे दोन विधानसभा मतदारसंघ, तर सोलापूर जिल्ह्यातील malshiras, सांगोला, करमाळा आणि माढा हे चार विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या निवडणुकीत sharad pawar यांचे आमदार किंवा त्यांच्या पक्षाचे आमदार हे निवडून आलेले आहेत. जरी सोलापूर जिल्ह्यातील किंवा madha loksabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे दोन तीन आमदार आहेत ते जरी अजित पवार यांच्या बाजूला गेले असले तरी सुद्धा त्यांच्या मतदारसंघातील मतदार वर्ग आणि कार्यकर्ते मात्र sharad pawar यांच्या बरोबर असल्याचं दिसत आहे आणि त्याचा चांगला फायदा mohite patil यांना मिळू शकतो. म्हणजेच mohite patil यांचा वैयक्तिक प्रभाव किंवा mohite patil यांना मानणारा मतदार वर्ग प्लस sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग यांची बेरीज केली तर ती विजयापर्यंत पोहोचू शकते. म्हणजेच एकंदरीत madha loksabha मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्याविषयी असणारी सहानुभूती किंवा sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हाच खरं तर निर्णायक आहे. आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये जी नाराजगी यावेळी नरेंद्र मोदी यांच्याविषयी पाहायला मिळते ती ती नाराजगी खरं तर सुप्त स्वरूपाची आहे किंवा ती नाराजगी खरं तर उघड स्वरूपात दिसते. कारण ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत आणि विशेष करून तरुण वर्गाच्या ज्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत त्या प्रतिक्रिया या सरकारला खरं तर विचार करायला भाग पाडू शकतात. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव न मिळत नसले म्हणजे त्यांच्या दुधाला योग्य भाव मिळत नसल्यामुळं सुद्धा दूध उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे. म्हणजे एकंदरीत शेतीच्या समस्या असो, बेरोजगारीची समस्या असो, यामुळे कुठेतरी नरेंद्र मोदी यांच्याविषयी किंवा त्यांच्या सरकारच्या धोरणांविषयी एक कमालीची नाराजगी आहे. त्याचबरोबर mohite patil यांनी भारतीय जनता पक्ष सोडून हा sharad pawar यांच्या गटामध्ये प्रवेश केल्यामुळं sharad pawar यांच्या पक्षाला किंवा महाविकास आघाडीला एक चांगलं पाठबळ या madha loksabha मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे आणि त्याचा फायदा या निवडणुकीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होऊ शकतो. म्हणजेच एकंदरीत sharad pawar हे madha loksabha मतदारसंघामध्ये एक निर्णायक फॅक्टर आहेत आणि त्यांच्याविषयी असणाऱ्या सहानुभूतीचं रूपांतर हे मतदानामध्ये होताना दिसून येत आहे आणि sharad pawar यांची सहानुभूती हाच फॅक्टर mohite patil यांना विजयापर्यंत घेऊन जाऊ शकतो अशा प्रकारची चर्चा सुद्धा madha loksabha मतदारसंघामध्ये होताना दिसते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.